मग त्यांचं नाव पण सांग की.
सांगते की.
कुणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडून करून घ्या पुलाव.
ऑर्डर घेतात ना ने?
हे भाऊ आहे, त्यांचं नाव घ्यायचं.
हॅलो गाईज, आज आपण इथे एका कार्यक्रमात आलेलो आहोत. तर आज इथे व्हेज बिर्याणी, व्हेज पुलाव तयार होत आहे. तर आपण त्या दादांना विचारू आपण काय काय टाकतो ह्यामध्ये. तर दादा, तुम्ही आज इथे काय करणार आहात?
यात मॅडम अपडाऊन, यात अपडाऊन राईस आहे होणार. इथं प्रॉपर दम, इथं राईस अपडाऊन करून इथं प्रॉपर दम देणार मॅडम.
हां, मग ह्यासाठी काय काय साहित्य लागतं?
हां, त्यासाठी बघा काजू, धणे, मगज आणि इथं व्हेजिटेबल आहेत सगळे.
हां हां
हां, लवंग, दही वगैरे, ग्रीन पीस, कॅप्सिकम वगैरे.
हां हां हां. आता ह्यामध्ये आपण हा भात टाकणार का?
ओनियन. हा, हे हा भात टाकणार.
हां, हे उकळून काय घेतले आपण?
हे राईसचं पाणी आहे मॅडम.
राईसचं पाणी आहे का?
हा, राईसचं पाणी.
बरं बरं. मग तुम्ही आता असं कार्यक्रमासाठी घरगुती ऑर्डर पण घेताय का?
हा, घेतो.
ऑर्डर घेताय का?
हा,
काय तुमचं रेट म्हणजे कसं असतं?
किलोला 200 रुपये मॅडम.
किलोला 200 रुपये का? बरं बरं. वाढदिवस, चोळी, सगळ्या कार्यक्रमांना तुम्ही येताय.
सगळं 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 मॅडम, लग्नाचे बिग्नाचे सगळे मॅडम.
बरं.
राजू उभारेचं नाव टाकून द्यायचं का?
हो, पाणी बस ना.
फेमस व्हायला काय झालं?
तर आज इथे नंदाताई कांगरे यांच्या नातीचा वाढदिवस आहे. आज आपण इथं आलेलो आहोत. तर आज आपण इथली रेसिपी बघणार आहोत, व्हेज पुलाव भाताची पनीर मिक्स आणलेला आहे त्यांनी. तर आपल्या घरगुती कार्यक्रमासाठी पहा ना, हे काय काय साहित्य लागतं, आपण हे आणायचं सर्व.
ए मने, इकडे एक मिनिट. काय टाइमपास करण्याच्या ऐवजी गाडीवर फोन वापरून.
तर आपण बघूयात राईस कसा करत आहे त्यांनी. तर त्यांनी भात तांदूळ आहे ना, ते बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि ते तांदूळ धुत आहेत. ते गाळणीने गाळण करून त्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये मसालामध्ये राईस टाकत आहेत. हा व्हेज पुलाव भात करत आहेत. मस्त घमघमाट सुटलेला आहे, छान सुगंध येत आहे व्हेज पुलावचा.
अर्ध्या तासात व्हेज पुलाव भात तयार होणार आहे.
कुठल्या मंदिरला चालू?
इथं मायाका देवीचं मंदिर. हे मंदिर सोलापुरात जास्त जणांना माहित नाही हो.
हे राहिलेलं इथंच आहे सगळं. ते साखर वगैरे आहे शिल्लक अजून. मिरच्या, साखर, कोथिंबीर त्या टाकताना बघून टाका जरा, म्हणजे मिक्स. इलायची पावडर वगैरे.
नंबर घ्या म्हणून.
मिरची आहे.
झालं की त्यांचं?
झालं त्यांचं सगळं. ते कोथिंबीर आहे, विलायची पावडर आहे, साखर बी आहे शिल्लक इथं.